Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तेरा वर्षात त्रेपन्न एन्काउंटर केले, मरणाची भीती नाही. जगायचं तर देशासाठी आणि मरायचं तेही देशासाठी. पोलीस उपनिरीक्षक अरुण जाधव. शौर्य दिनानिमित्त वडूज पोलिसांनी केला अरुण जाधव यांचा सन्मान. सव्वीस अकरा रोजी झालेल्या हल्ल्यातील अतिरेकी कसाबला फाशीची शिक्षा देण्यासाठी महत्त्वाचा साक्षीदार ठरलेल्या पोलीस उपनिरीक्षक अरुण जाधव यांचा संविधान व शौर्य दिनानिमित्त वडूज पोलिसांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. मुंबई येथील सव्वीस अकरा हल्ल्यातील जिवंत आरोपी कसाबला फाशी होण्यास आपली न्यायालयातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांची भूमिका महत्त्वाची ठरली, असं ठोस मत सव्वीस अकरामध्ये जखमी अवस्थेतही उत्कृष्ट कामगिरी बजावलेले पोलीस उपनिरीक्षक अरुण जाधव यांनी व्यक्त केलंय. वडूज पोलीस ठाण्याच्या वतीनं शौर्य दिन व संविधान दिनानिमित्त आयोजित सन्मान सत्काराला उत्तर देताना जाधव बोलत होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, श्रीमती बॅनर्जी मॅडम आदींसह मान्यवर उपस्थित होते. आपला अनुभव सांगताना अरुण जाधव यांनी सव्वीस अकराच्या भ्याड हल्ल्यात आपणासोबतचे तीन अधिकारी व तीन कर्मचारी शहीद झाले. केवळ दैव बलवत्तर म्हणून हुतात्मा भूमीची पुण्याई म्हणून पाच गोळ्या लागून सुद्धा आपण वाचलो.
असं आपण नेहमी म्हणतो. आणि अगदी लहान मुलं.
आपण तेरा वर्षात त्रेपन्न एन्काउंटर केले असल्यानं मृत्यूची भीती कधीही वाटली नाही. जगायचं तर देशासाठी आणि मरायचं झालं तर देशासाठी या भूमिकेनं आपण पोलीस दलात कार्यरत असल्याचं सांगितलंय. मुंबईतील त्या अतुलनीय कामगिरीमुळे राष्ट्रपती पदक पुरस्कारासह अनेक छोटे मोठे सन्मान झाले, हे आपले भाग्य समजतो. आपण आता उपनिरीक्षक पदावर बढती मिळाली असून सहा महिने सेवा राहिली आहे. सेवानिवृत्तीनंतर जन्मभूमी हुतात्मा नगरीच्या नावलौकिकात वाढ होण्याच्या दृष्टीनं आयुष्यभर चांगले काम करणार आहे, असंही जाधव यावेळी म्हणाले. उपविभागीय पोलीस अधिकारी सावंत म्हणाले, जीवघेण्या परिस्थितीला तोंड देत काम करणं हेच खरं शौर्याचं लक्षण असतं. समोर मरण दिसत असताना जाधव यांनी प्राणाची बाजी लावून अतुलनीय काम केलं. त्यांच्या कामगिरीमुळे जाधव परिसरासह वडूजच्या नावलौकिकात भर पडली आहे. त्यांच्या कार्याचा आदर्श इतरांनी घेण्याची गरज आहे. तर पोलीस उपनिरीक्षक अरुण जाधव हे एक धाडसी अधिकारी असून सव्वीस अकराच्या हल्ल्यात कसाबला जिवंत पकडून देण्यासाठी आणि फाशीवर लटकवण्यासाठी महत्त्वाचा साक्षीदार ठरले आहेत. अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचा पोलिसांना नेहमीच आदर राहील, असं प्रतिपादन वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी दिलंय. दरम्यान मागील चार दिवसांपूर्वी अरुण जाधव यांचा मुंबई इथं अमृता फडणवीस यांच्या दिव्याज फाउंडेशनच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी, नीता अंबानी, अभिनेते शाहरुख खान, जनरल सदानंद दाते यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्लोबल पीस ऑनर्स हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी पोलीस खात्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.